Pleasing and perfect will.
Amen. Thank you, Sheetal, and thank you, Brother Moses. See, आता मी मराठीत वाचते. देवाची उत्तम, ग्रहणीय, परिपूर्ण इच्छा काय आहे हे तुम्ही समजून घ्यावे, म्हणून ह्या युगाबरोबर समरूप होऊ नका, तर आपल्या मनाच्या नवीनीकरणाने स्वतःचे रूपांतर होऊ द्या. आता वचन काय सांगते, आता आपण एक एक शब्द नीट वाचूया. देवाची काय म्हणते? उत्तम.
And what the word of God says, the perfect will.
देवाची ग्रहणीय, काय लिहिले?
Renewing.
तीन शब्द लिहिले. Can you read that?
Yes. Transform, renewing, and will.
No, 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 no. देवाची उत्तम, ग्रहणीय व परिपूर्ण इच्छा.
Okay. His good, pleasing and perfect will.
काय लिहिलंय? देवाची उत्तम आणि ग्रहणीय आणि परिपूर्ण इच्छा जाणून घ्यायची असेल.
And it says that if you want to know God's will, that is His good, pleasing and perfect will.
किती जणांना जाणून घ्यायचे की देवाची उत्तम,
And how many of you want to know the good,
ग्रहणीय
the pleasing,
आणि काय लिहिलंय? परिपूर्ण इच्छा काय आहे?
and the perfect will of God?
Hallelujah. काय सांगत आहे वचन? जर देवाची परिपूर्ण, ग्रहणीय आणि उत्तम इच्छा जाणून घ्यायची असेल तर पहिली एक अट दिली आहे की या जगासोबत, या युगासोबत तुम्ही समरूप होऊ नका.
And if you want to know the God's will, that is the good will, pleasing will and perfect will, then there is one thing that you have to do. You don't have to conform with the pattern of the world.
जगाच्या या युगाच्या बरोबर काय व्हायचं? समरूप नाही व्हायचंय. म्हणजे जगाचे सिद्धांतांसोबत आपल्याला समरूप नाही व्हायचंय. जग जे सांगते त्याच्या हात मध्ये आपल्याला नाही मिळवायचंय, तर देवाच्या वचनांवर आपल्याला उभं राहायचंय.
And it says that do not conform to the pattern of the world means that you should not listen what the world tells you, or you should not follow what the world tells you, but you have to follow what God tells you.
Hallelujah.
Amen.
जगाचे सिद्धांत काय ते आपण नंतर बघू. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक एक शब्द नीट समजून सांगते. इथं काय लिहिलंय की देवाची उत्तम म्हणजे देवाजवळ आपल्यासाठी कशी योजना आहे?
So what it means? What plan God has for us?
देवाजवळ कशी योजना आहे?
What plan does He have for us?
God has a good plan for us.
त्याच्याकडे आपल्यासाठी उत्तम योजना आहे.
म्हणा, देवाजवळ माझ्यासाठी उत्तम योजना आहे.
And say that God has a good plan for me.
म्हणजे पहिली गोष्ट की परमेश्वराजवळ आपल्यासाठी उत्तम योजना आहे.
So the first thing is that God has a good plan for us.
आणि यिर्मया 29:11 पण सांगतं की माझ्याजवळ तुझ्यासाठी योजना आहे आणि त्या योजना तुझ्या हिताच्या आहेत, तुला भविष्य देणाऱ्या आहेत.
And what does the word of God says in Jeremiah 29:11? That I have plans for you, plans to prosper you and not to harm you.
Hallelujah. तर एक गोष्ट स्पष्ट आहे की देवाजवळ आपल्यासाठी उत्तम योजना आहे.
Amen. So what it says that God has a good plan for us.
फक्त योजना नाहीये, तर त्या योजना उत्तम आहेत.
It's not only a plan, but a good plan for us.
मला असं वाटतं तुम्हाला कळत नाही मी काय म्हणते. फक्त योजना नाहीये, तर उत्तम योजना आहे.
I think you're not understanding what I'm saying. He just doesn't have a plan, but he has a good plan.
Hallelujah, Hallelujah.
Amen.
परमेश्वराजवळ उत्तम योजना आहे. आणि दुसरं काय लिहिलंय की ग्रहणीय.
And now what is the second thing? He has a pleasing plan for us.
Hallelujah. ग्रहणीय, गुड जे आहे म्हणजे त्याच्यामध्ये आनंद आहे. इंग्लिशमध्ये काय लिहिलंय?
Pleasing plan.
Hindi में क्या लिखा है भाई?
भावती और इच्छा, सिद्ध इच्छा अनमोल से.
सिद्ध.
What it says, pleasing plan.
Hallelujah. आणि कशा आहेत त्या?
Amen.
आपल्याला सिद्ध करणाऱ्या आहेत, आनंद देणाऱ्या आहेत. अशा ग्रहणीय इच्छा देवाजवळ, योजना देवाजवळ आपल्यासाठी आहेत.
And the plans of God are so pleasing that it will give us pleasure, it will give us happiness.
आणि तिसरं काय लिहिलं तर perfect,
And what is the third thing? Paripurna.
परिपूर्ण.
Perfect.
परिपूर्ण.
Perfect.
म्हणा, देवाजवळ माझ्यासाठी परिपूर्ण योजना आहेत.
And say that God has a perfect plan for me.
असे प्लॅन ऑफर मी कुठंच नाही बघितले.
I have not seen such plan offers anywhere else.
कुठल्याही पॉलिसीमध्ये जा, असे सुंदर प्लॅन्स तुम्हाला मिळणार नाही.
Go and check any policy, you will not find such plans there.
अशा प्लॅन मध्ये तुम्हाला तिकडे इन्व्हेस्ट करायचे, इथे फ्री मध्ये मिळाले.
And you have to invest in such plans because you have been given it in free of cost.
कुठलीही पॉलिसी काढा, काढले कोणी पुष्कळांनी आपले सिस्टर, आपले शिल्पा सिस्टरला माहिती आहे, त्या मेडिक्लेम मध्ये काम करतात. फुकटमध्ये एखादी पॉलिसी आहे का?
And do you have any policy that is free of cost?
Yes or no? नाहीये ना, फ्रीमध्ये नाहीये. We have to invest, right?
आपल्याला तिथे ना पैसे नाही तर काहीतरी इन्व्हेस्ट करावं पडतं त्या प्लॅनसाठी.
कारण हे जगाचा सिद्धांत आहे.
Because this is the plan of the world.
परंतु देवाचं वचन सांगतं की परमेश्वराजवळ आपल्यासाठी उत्तम, ग्रहणीय आणि परिपूर्ण योजना आहे.
But the word of God says that He has a good, pleasing and perfect plan for us.
Hallelujah, Hallelujah.
Amen. Amen.
आता काय लिहिलंय की ह्या जाणून घ्यायच्या आहेत. तर किती जणांना जाणून घ्यायचे आहे
How many of you want to know it?
की देवाची इच्छा माझ्यासाठी काय?
That what is the will of God for me?
जर एखादा व्यक्ती मी त्याला विचारलं की व्हॉट्स your plan now, काय काय करायचं काय,
And now if I ask a person, what is your plan? What do you want to do?
आणि तो म्हणला भगवान भरोसे.
And then that person says, God knows what is the plan now.
जर आपण काहीतरी जो स्टुडंट आहे त्याचे प्लॅन आहे, जो जॉब करत आहे त्याचे प्लॅन आहे, जो मॅरिड आहे प्लॅन आहे, प्रत्येकाचे काही ना काही प्लॅन आहेत, right?
And do you know, a student has a plan, a person who does a job has a plan, a person who's married has a plan. So everyone has a plan.
प्रत्येकाचे काही ना काही प्लॅन्स असतात आणि असलेच पाहिजे.
Everyone has plans. And it should be there.
जर आपण बिगर प्लॅनने चालतोय ना, तर म्हणजे आपण लाईक जस्ट चालायचंय, जीवन जगायचं म्हणून जगतोय. आपल्याकडे प्लॅन असले पाहिजे.
And if you're not having a plan, that means you're just living your life like that. That means you should have a plan.
आता नीट लक्ष द्या, मी काय सांगते.
Now listen carefully what I'm saying.
तुमचे जे प्लॅन आहे ना,
You know your plans?
तुमचे जे प्लॅन तुम्ही तयार केले ना,
You know the plans that you have prepared?
तुम्हाला ते काय करायचे माहितीये?
You know what you have to do it.
तुम्हाला ते देवाच्या सानिध्यात आणायचे,
You have to bring it in the presence of God.
परमेश्वराच्या सानिध्यात ते आणायचे.
You have to bring those plans to the presence of God.
Hallelujah. कारण नीतिसूत्रेमध्ये 5 आपण वाचूया.
And we are going to read from the book of Proverbs.
नाही, आपण त्याच्या अगोदर स्तोत्रसंहिता 33 वाचूया, 33:11. Psalm 33:11.
Psalms. Yes, Psalms 33:11.
Please कोणीतरी वाचा मराठीमध्ये मोठ्याने.
33:11. स्तोत्र 33:11. परमेश्वराची योजना सर्व काळ टिकते.
Yes yes, please brother, go ahead.
परमेश्वराची योजना सर्व काळ टिकते, त्याच्या मनातील संकल्प पिढ्यानपिढ्या कायम राहतात.
Hallelujah. काय म्हटलं आहे? Please read in English.
Yes, and Psalms 33:11 says, "But the plans of the Lord stand firm forever, the purposes of his heart through all generations."
पहिलं वचन काय स्तोत्रसंहिता 33:11 सांगत आहे की देवाच्या योजना कशा आहेत?
And what does Psalms 33:11 says? That the plans of the God are,
कशा आहेत?
सर्व काळ टिकते.
सर्व काळ टिकणाऱ्या आहेत.
the plans of the Lord are firm forever.
म्हणा, माझ्या देवाच्या योजना या सर्व काळ टिकणाऱ्या आहेत.
And say that the plans of my Lord are firm forever.
माझ्या योजना मी करून विसरून जातो,
I can plan and I can forget it.
परंतु माझा देव त्याने ज्या योजना माझ्यासाठी केलेल्या आहेत त्या कशा आहेत? सर्व काळसाठी आहेत.
But the plans that my Lord has made for me, it stands firm forever.
पुष्कळदा काही मिस्टेक आपण करतो.
You know, sometimes we do some mistakes.
आपल्या जीवनाचे खूप असे महत्वाचे निर्णय असतात. जसं की पहिला निर्णय असतो जे एज्युकेशन करत आहे, जॉबची निवड करण्यासाठी, मॅरेजची निवड करण्यासाठी, परत घर, कार, हे ना, या सगळ्या आयुष्याचे खूप मोठे मोठे डिसिजन आहेत.
And you know what, for a man to decide its education, to decide a job, to decide for marriage and to buy a car, these are very important plans in a person's life.
आणि व्यक्ती निर्णय घेतो किंवा योजना करतो त्या गोष्टींसाठी.
And what happens, a person plans for it.
येस, परंतु पुष्कळदा काय होतं की त्या योजना घेताना माणूस कधी कुठल्या गोष्टींमध्ये चुकतो.
But what happens sometimes when the person plans for it, he might do a mistake.
Hallelujah.
Amen.
परंतु मला काही गोष्टी तुम्हाला अशा सांगायच्या आहे की कुठला पण आयुष्यामध्ये तुम्ही जर महत्वाचे निर्णय घेत असाल तर तुमच्या निर्णयाला, तुमच्या योजनाला देवाच्या चरणी तुम्ही ठेवा.
But I want to tell you something. If you have plans about something, if you want to take some decisions, you have to give that plan in the presence of God.
Hallelujah. आणि त्या सपोज मला काहीतरी गाडी घ्यायची आहे किंवा सपोज मला घर घ्यायचं आहे, मला आवडली ही जागा, परंतु मी जेव्हा देवाला मागतो की प्रभू तू मला दाखव की मी कुठल्या ठिकाणी घर घेतलं पाहिजे, मी कुठली गाडी घेतली पाहिजे, तेव्हा प्रभू तुम्हाला उत्तम आणि चांगलं देतो.
Now, if you have a plan to buy a car or to buy a house and you like something, but you have to go to God and tell that, Lord, you tell me if this land is correct, if this car is correct, and God will give you the best of it.
Hallelujah. आपल्या योजना आपल्याला देवाच्या चरणी द्यायच्या आहेत.
You have to surrender your plans in the presence of God.
तुम्ही कोणी लग्नाचा विचार करत आहात का?
Amongst you, is there anyone who is planning to get married?
तुम्ही काही बिझनेसचा विचार करत आहात का?
Are you thinking of having a business?
तुम्ही घर घेण्याचा योजना करत आहात का?
Are you planning to have a new home?
Bring that plan onto the God's feet.
आणि ते योजना तुम्ही प्रभूच्या चरणी ठेवा.
कारण आपण वचन ऐकलं आहे की देवाच्या योजना या सार्वकालिकतेच्या आहेत.
Because we just read the word of God that the plans of the Lord are firm forever.
एखाद्या वेळेस मनुष्य एखादा निर्णय घेताना चुकतो, परंतु तो चुकला म्हणून देव त्याच्या योजना आपल्या जीवनामध्ये पूर्ण करायचा थांबतो असं नाहीये.
And that doesn't mean that if a man plans and if he fails because of his mistake, that doesn't mean God's plans will never stand for it.
May be तुम्हाला वाटत असेल की मी देवाच्या योजनेत चालत होतो, परंतु माझ्या काही चुकीमुळे, माझ्या काही भूतकाळामुळे मी देवाच्या योजनेमध्ये चालू शकलो नाही, असं तुमच्या हृदयामध्ये तुम्हाला राहून राहून प्रश्न येतोय.
And maybe you're feeling that you were walking in the will of God, but because of your mistake, you turned your way, and that's why now that thought is coming in your heart that I don't have any plans.
Hallelujah. पण गॉड वर्ड से, गॉडच्या योजना कशा आहेत? सार्वकालिकतेच्या आहे, म्हणजे त्या कधी ढळणाऱ्या नाहीये.
But the plans of God stand firm forever. They can never be down.
Hallelujah. The God will change your mess into the message.
Amen. आणि प्रभू तुमचं जे
Mess म्हणजे काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये चुकीच्या घडल्या असतील, परंतु त्या चुकीच्या गोष्टींमधून पण परमेश्वर एक उत्तम अशी साक्ष तयार करणार आहे.
And what God will do is that if you are in a mess, God will remove you from that mess and give you something very beautiful.
Hallelujah, hallelujah, hallelujah.
Amen.
God is a God of his plans.
आणि प्रभू तो आपल्यासाठी योजना करतो.
आणि त्याच्या योजना कशा आहेत? सार्वकालिक त्याच्या आहेत.
And his plans stand firm forever.
Hallelujah. परमेश्वराने योनाला म्हणाला, कुठे जा म्हणाला?
And you know what God said to Jonah?
कुठे म्हणाला जा?
Where did God tell him to go?
निनवेला जा म्हणाला. गेला का तो? कुठे गेला?
Now did Jonah go to Nineveh? No, he went to Tarshish.
मग काय झालं? देवाच्या योजना संपल्या?
Then what happened? Did the plan of God fail?
योनाने आपला देवाची वाणी ऐकण्याचं नाकारलं आणि तो देवाने सांगितल्याप्रमाणे वागला नाही.
Now see, Jonah didn't listen to the commandment instruction by God and he didn't follow the ways of God.
तो तार्शिसला गेला म्हणून देवाच्या योजना बदलल्या नाही.
It's not that he went to Tarshish so the plans of God changed.
The same God, तोच परमेश्वर, त्याने जरी त्याने निर्णय घेण्यासाठी त्याने चुका केल्या, परंतु परमेश्वराने त्याला काही असं शिकवलं आणि पुन्हा ज्या योजना सार्वकालिक त्याच्या होत्या, त्याच्यासाठीच होत्या. देवाने जे तुमच्यासाठी राखले आहे ते परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये करणारच.
And what happened is that even if Jonah did a mistake by not listening to the instruction of God, still did God leave him? Still the plan of God failed? No. The plan of God for him was standing firm forever.
Hallelujah.
Amen.
Even Jonah can't deny and can't hide from the plan of God.
आणि योना पण प्रभूच्या योजनापासून लांब नाही तर दूर नाही जाऊ शकत.
You cannot hide from the plan of God.
तुम्ही प्रभूच्या योजनापासून लपू नाही शकत.
देवाच्या उत्तम, ग्रहणीय, परिपूर्ण योजनेपासून तुम्ही लपू शकत नाही,
And you cannot hide from the good, pleasing and perfect plan from God.
कारण त्या योजना परमेश्वराच्या सार्वकालिकतेच्या आहे आणि त्या देवाने तुमच्यासाठी योजल्या आहे.
Because those plans stand firm forever and He has planned it for you.
आता मला सांगा, जर स्वतः आपण देवाच्या योजना ज्या आपल्यासाठी आहेत त्याला आपण आडवे जाऊ शकत नाही, तर सैतान काय आडवा जाणार?
Now just see, if we cannot cross or go against the plan of God, then how come the devil can go against the plan of God?
Hallelujah, Hallelujah.
Amen.
मी वचनाच्या फक्त आता 10%च मी पूर्ण केले. का? मला तुम्हाला काय सांगायचं होतं की देवाची परिपूर्ण, ग्रहणीय, उत्तम योजना काय आहे हे जाणून घ्या.
And I've not even completed the 10% of what I was going to tell you. But I want to teach you and make you understand the plan of God is good, pleasing and perfect.
केव्हा ते होतं?
And do you know when it happens?
केव्हा तुम्ही समजू शकता ह्या सगळ्या गोष्टी?
And do you know when you will understand the plan of God?
काय लिहिले रोमन्स 12:2 मध्ये की या जगाशी समरूप होऊ नका.
And you will understand the plans of God only when you don't yoke with the world or don't conform with the pattern of the world.
Hallelujah.
Amen.
जगासोबत समरूप होणे
Don't go and yoke with the world.
नाही, जगासोबत समरूप होणे म्हणजे कन्फर्म ॲज we म्हणजे देवासोबत आपण जर जगासोबत कन्फर्म होत आहोत तर म्हणजे आपण देवाच्या विरोधात चालत आहोत.
So it means that if you conform to the pattern of the world, you are going against God.
आणि इथं असं लिहिलं आहे की तुम्ही तुमच्या मनाचं नूतनीकरण करा.
And you know what it says? You have to renew your mind and heart.
तुम्ही तुमच्या मनाचं नवीनीकरण करा.
You have to renew your mind and heart.
कसं नवीन करू शकतो आपण आपलं मन?
And how you can renew your mind?
कसं नवीन करू शकतो?
How can you renew it?
कशाद्वारे? हालेलुया. या जगासोबत समरूप होऊ नका, तर देवाच्या वचनाने स्वतःच्या मनाचे नवीनीकरण होऊ द्या.
Do not conform yourself with the pattern of the world, but renew your mind and heart through the power, through the word of God.
Hallelujah. तर जर परिस्थिती बदलायची आहे,
Now, if you want to change your situation, if you want to change your life,
जर जीवन बदलायचंय, त्या अगोदर मन बदला.
so first change your mind.
First आपलं मन बदला.
First change your mind.
आणि जर मन बदलायचं असेल, जर मन तुम्हाला रिन्यू नवीन करायचं असेल,
And if you want to change your mind, and if you want to renew your mind,
एक ही है बाबा, दूसरा कोई चारा नहीं है अपने pass.
there's only one way, there's no other way.
ये सब कुछ है हमारा.
The Word of God is everything for us.
वचनाद्वारे आपण आपल्या मनाला नवीन करू शकतो.
Through the Word of God, we can renew our mind.
Hallelujah. मग तुम्ही म्हणाल म्हणजे नेमकं कसं?
And then now you will say, but how?
म्हणजे करायचंय मला नवीन, पण आता मला काय करायचंय?
And now you have a question that I want to renew my mind, but how can I do it?
Hallelujah. See, me online spirit, soul and body बद्दल शिकवलं होतं.
And if you remember, I had taught about spirit, body and soul in the online meeting.
आणि जो सोल म्हणजे जो प्राणचा भाग आहे त्याच्यामध्ये हा मनाचा भाग येतो.
And as I was teaching about soul, then this topic comes in there.
हा जो प्राण आहे, in the soul, under the soul mind comes.
आणि जे आपलं जे प्राण आहे त्याच्या आतमध्ये
Correct, आपलं माइंड येतं, मन येतं.
Your mind is there inside your soul.
Okay, next time I bring the board.
आता नेक्स्ट टाइम ना मी ते बोर्ड घेऊन येईल.
आणि त्या व्हाईट बोर्डवरती मी तुम्हाला समजून सांगेल की मन आपलं कुठे आहे. म्हणजे आपलं हे शरीर आहे, शरीरामध्ये प्राण आहे, शरीरामध्ये आत्मा आहे आणि हा मनाचा भाग नेमका आपल्या ह्या शरीर आणि आत्म्यामध्ये कुठं आहे.
And then I will bring the board and I will teach you exactly where our mind is located in.
आपलं मन जे आहे ते आपल्या जीवामध्ये आहे
And our mind is in our soul.
आणि जीव हा खूप महत्वाचा भाग आहे.
And our soul is a very important thing.
म्हणून बायबल म्हणतं की जसा तुमचा जीव उद्धार पावेल तुम्ही उद्धार पावणार.
And that's why the word of God says, when your soul receives salvation, you shall receive salvation.
As your soul prosper, you prosper.
आणि जेव्हा तुम्ही तुमच्या
उन्नती.
उन्नती व्हाल तुम्ही तुमच्या आत्म्यामध्ये.
Hallelujah. As your soul prosper, you prosper.
Amen. जेव्हा तुमचं जे आत्मा आहे तारण प्रॉस्पर होईल, उन्नती करेल, तेव्हा तुम्ही उन्नती कराल.
आणि हे मन हा कुठं आहे? हा आपल्या जीवामध्ये आहे.
And where is this mind? It is in the soul.
आणि म्हणून जर मनाची, जीवाची उन्नती करायची असेल, मनाला नवीन करायचं असेल, तर आपल्याला देवाच्या वचनांवर मनन करायचं आहे.
So if you want to prosper in your soul and in your mind, you have to meditate on the word of God.
Yes, the first thing देवाचं वचन सांगतं की देवाच्या योजना जाणून घ्यायच्या असेल तर तुम्हाला या जगासोबत समरूप व्हायचं नाहीये आणि तुम्हाला तुमच्या मनाला नवीन करायचंय. आणि कसं करायचं तर देवाच्या वचनानुसार.
And now what it says that if you want to know the plans of God, that is good, pleasing and perfect, the first thing is that you should not conform with the pattern of the world. And second thing, you have to renew your mind and heart, but by what? By the word of God.
Hallelujah, Hallelujah.
Amen.
समजते? किती जणांना कळते की प्रभू माझ्याशी काहीतरी बोलतोय?
How many of you are understanding?
जेव्हा तुम्ही हे वचन अशा प्रकारे मनन करायला लागणार, तुमचं वचनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन ज्या दिवशी बदलल तेव्हा तुमचं लाईफ जे आहे एक वेगळा टर्न घेणार,
And the way you see the word of God and accept it, that time you will see a turnaround in your life.
एक वेगळा मोड तुमच्या जीवनात येणार. कारण तुम्हाला त्या वचनाचं महत्व कळतंय. तुम्ही स्वतःमध्ये ते वचन असं रोवून घेता ते ज्या प्रकारे परमेश्वराची इच्छा आहे.
And then now you are reading the word of God and you're soaking the word of God in such a way according to the will of God, you will see a change in your life.
मला अचानक एक उदाहरण आलं, आठवलं. माझे मामा इथं बसले,
And I just suddenly remembered an incident.
माझे आत्याचे ते हसबंड आहेत.
And my uncle is sitting here.
आणि माझी आत्या म्हणजे एकदा एका अंकलला काहीतरी सुवार्ता सांगत होती.
And one day my aunt was just preaching about the word of God to someone.
आणि हे जे चर्चचे अंकल चांगले वयस्कर होते.
And now this uncle was mature.
काही लोकांना ना खूप असं प्राऊड असतं, अरे तू काय आजी आम्हाला सांगते.
And some people have that pride. What are you going to come and tell me?
But God exalt the humble.
पण प्रभूचं वचन काय बोलतं की तो जे नम्र आहे त्याला उंच करेल.
तर जशी माझी आत्या त्यांना सांगते, तर हे अंकल तिला विचारतात ते, मला ज्ञान शिकवू नको, मला बघू दे तुला किती ज्ञान आहे.
And then when my aunt was preaching the word of God to that uncle, that uncle is saying that don't teach me, I will make you, I want to know how much you know about it.
तर माझ्या आत्याला त्याने माझ्या आत्याला प्रश्न केला, मला सांग येशू ख्रिस्ताला किती बहीण आणि भाऊ होते?
And now that uncle asks the question to my aunt, how many sisters and brothers did Jesus have?
माझ्या आत्याने खूप सुंदर आणि पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनाने उत्तर दिलं.
And then my aunt, in a very spiritual and a good way, she answered to that uncle.
Uncle, मला माहित नाही येशूला किती भाऊ होते आणि किती बहिणी होत्या,
And she said that, uncle, I don't know how many sisters and brothers did Jesus have.
पण मला देवाचं वचन हे माहितीये की येशू म्हणाला, जे माझे वचन ऐकतात आणि त्या प्रकारे चालतात तेच माझे भाऊ आणि तेच माझी बहीण आहे.
But you know what she said? The word of God says that those who listen to my voice and read my word, they are the ones who are my brothers and sisters.
Yes, हे आहे वचनाचं नूतनीकरण आपल्या मनामध्ये.
You know, this is the renewed mind because of the word of God.
May be त्या अंकलला होतं वचनाचं ज्ञान, परंतु ते ज्ञान काय होतं? फक्त पुस्तकी होतं.
Now, that uncle might have knowledge, but that knowledge was only based on the book.
आपल्याला पुस्तकी ज्ञान भरून घ्यायचं नाहीये,
We don't have to gain the book knowledge and go up.
आपल्याला रेव्हलेशन मध्ये चालायचं आहे.
We have to walk in the revelation of God.
आपल्याला रेमा वर्ड घ्यायचा आहे
We have to take the Rhema word.
आणि ते वचनाचं नवीनीकरण आपल्या जीवनामध्ये एक मोड घेऊन येणार.
And that revelation will renew our mind and change our path.
Hallelujah. तर देवाची योजना काय आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर जगाच्या सिद्धांतांपासून पहिले लांब पळा.
Amen. And if you want to know the plan of God, first you have to go away and separate yourself from the pattern of the world.
जगाचं सिद्धांत सांगतं, अरे तुझं वय इतकं झालंय, ह्या वयामध्ये तू कसं मूलबाळ तुला होणार?
And now the world will say, look at your age. In this age, how you will have a child?
परंतु देवाचं वचन सांगतं की परमेश्वराला काही अशक्य नाहीये. जर सारा ही आपल्या म्हातारपणामध्ये एका बाळाला जन्म देऊ शकते तर मी का देऊ शकत नाही?
But the word of God says that for God nothing is impossible. If Sarah in her old age can give birth to a child, then why not me?
जगाचं वचन जग सांगत असेल की अशक्त लोकांना काही शक्य नाहीये. अशक्त लोक जर ते शरीराने अशक्त आहेत त्यांनी घरातच बसलं पाहिजे.
And now the world will say, what can weak people do? Weak people can only sit at home.
अरे हमारे एक दाऊद बच्चे ने गोलियत को हराया है.
Arey, but do you know, David, who was so small, he defeated such a big Goliath.
इतका साधारण छोटा मुलगा, त्याने काय केलं? दाऊदला हरवलं.
And such a small child, such a small tiny fellow David, he defeated such a big Goliath.
Hallelujah. तुम्हाला लोक म्हणत असतील की ही जगाच्या सिद्धांतानुसार की हे वय नाहीये की आता तुम्ही घर घेतलं पाहिजे.
And according to the world, they will say you that at your age, you cannot buy a home.
हे वय नाहीये की आता तुम्ही असल्या गोष्टी केल्या पाहिजे.
And then they will say, this is not your age that you will do all these things.
Hallelujah. जेव्हा परमेश्वराने मोशेला पाचारण केलं, तो 40 वर्षाचा होता.
And when God gave the calling of Moses, he was only 40 years old.
40 years, 40 वर्षाचा होता.
He was only 40 years old.
Hallelujah. मला काय म्हणायचे की जगाचे सिद्धांत जगासाठी असतील, पण देवाच्या लेकरांसाठी नाहीये.
And I want to say is that the tradition and the things of the world can be there, but it cannot be for the children of God.
देवाच्या लेकरांसाठी नाहीये.
It is not for the children of God.
जर माझ्या परमेश्वराला सर्व गोष्टी शक्य आहे, तर मलाही त्या गोष्टी शक्य आहेत.
If for my God everything is possible, then also for me all things are possible.
Hallelujah. जगाचा सिद्धांत सांगतो की एवढूशा पगारात तू काय घर घेणार?
And the world says that in this much salary, how can you buy a home?
तुझं होम लोन पण पास नाही होणार.
You will not even, your home loan also will not be approved.
And then we have that testimony
आणि मग आपल्याकडे एक टेस्टिमनी आहे.
की आपल्या पगार काय आहे, किती आहे मॅटर करत नाही. जर देवाने योजले तुला घर द्यायचं, तर ते मिळालंय.
And it doesn't matter how much you earn or how small you are. If it is God's plan to give you a home, He will give you a home.
yes Yes मामा, आज जगाने काय सिद्धांत आहे, पण देवाची योजना आहे तुम्हाला द्यायची, प्रभू तुम्हाला ते देणार.
And yes, uncle, whatever the world has their patterns, but what God has a plan for you, He will do it in your life.
Hallelujah.
Amen.
जगाच्या सिद्धांताला समरूप जाऊ नका.
Don't go and conform with the pattern of the world.
जे जग सांगतं ना, त्याच्या विरुद्ध आपलं वचन आहे.
What the world is, it is completely different what the word of God is.
वचन जग, डॉक्टर, सायन्स सांगतं की 60 नंतर माणसाचं, आता तर असं आहे की माणसं मरतातच, म्हणजे as per the world,
You know, the scientists, the doctors, the world says that after 60 a man dies.
किंवा त्यांचं जे वय कमी कमी होत जातं आणि म्हातारपण येतं.
And then they say that their age keeps reducing and they become old.
असेल ते सत्य,
It will be the truth.
असेल ती सत्यता, But not for me.
It will be the fact. पण ते माझ्यासाठी नाहीये.
पण माझ्यासाठी नाही. माझं देवाचं वचन सांगतं की, परमेश्वराचं वचन काय सांगतं की देवाचे लोक किती वर्ष जगणार? किती? कोण एक्झॅक्ट नंबर सांगेल? मी आता
120. 180.
एक्झॅक्टली. बायबलमध्ये परमेश्वराने काय सांगितलंय की 120 वर्षाच्या आयुनी मी तुला आशीर्वादित केलंय.
And what the word of God says, that I will give you a satisfied life of 120 years.
Hallelujah. जगाचे सिद्धांत आपल्यामध्ये आणू नका.
Don't bring the patterns of the world into us.
आता तर असं झाले, देवाचे लेकर 40ला पोहोचले, झालं आता वय.
And now you know the people of God, when they become 40, they say, now what? Our age is over.
अरे, जर देवाने मोशेला 40व्या वर्षी पाचारण केले तर उगाचच त्याने काही अजून 40 वर्षासाठी त्याला पाचारण केले नव्हते.
And now you see, God already revealed the calling of Moses at the year of 40.
Hallelujah. देवाच्या सिद्धांत आणि जगाचे सिद्धांत एकमेकांच्या विरोधात आहे.
What God has for us and the world is having itself is completely different.
म्हणून वचन सांगत आहे की जगाच्या सिद्धांतासोबत समरूप होऊ नका.
And that's why the word of God says that don't yoke or conform with the pattern of the world.
जर तुम्ही जगाच्या सिद्धांतासोबत समरूप झालात
And if you become one with the pattern of the world,
तर मग तुम्ही देवाची ग्रहणीय आणि परिपूर्ण आणि उत्तम योजनेला मुकाल.
and that's, if you do this, that means you are denying the good, pleasing and perfect plan of God for your life.
Hallelujah.
Amen.
आपल्याला जगाचे सिद्धांतांसोबत नाही तर देवाच्या वचनासोबत समरूप व्हायचंय.
And you don't have to conform with the pattern of the world, but you